yawal तालुक्यातील yawal ते भालशिव रोडावर असलेल्या पादचारी पुलाच्या जवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेत एक 23 वर्षीय तरुण हा गंभीर जखमी झाला आहे. सदर तरुण या पुलावरून जात असताना एका अज्ञात वाहन चालकाने त्याला धडक दिली आणि तो तेथून फरार झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 13 september शनिवार रोजी रात्री 11 वाजून 32 मिनिटाला अज्ञात वाहन चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातून yawal ते भालशिव जाणारा रस्ता आहे, तेथे एक पादचारी पूल आहे. या पुलावर कृष्णा शंकर कोळी वय 23 वर्ष हा तरुण होता. या तरुणाला भरधाव वेगात येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने जबर धडक दिली. यामध्ये तो गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत त्याला रुग्णालयात दाखल केले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात कृष्णा कोळी यांच्या फिर्यादीवरून अज्ञात वाहन चालकाविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अमित तडवी करीत आहे.